महसूल विभागाच्या अंतर्गत सर्वसामान्य जनतेची अनेक रखडलेली कामं मार्गी लावण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियान सुरू केलं जाणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत एका निवेदनाद्वारे दिली. हे अभियान राज्यातील सर्व मंडळ स्तरावर वर्षातून 4 वेळा राबवलं जाईल, त्यासाठी प्रत्येक वेळी 25,000 रुपये अनुदान दिलं जाईल असं बावनकुळे यांनी सांगितलं. दिशा सालियन प्रकरणी कोणालाही सोडलं जाणार नाही, अशी ग्वाही मंत्री शंभूराज देसाई यांनी आज सभागृहात दिली. या प्रकरणी सालियन कुटुंबियांनी जी अधिकची माहिती दिली असेल ती तपास यंत्रणांना देऊन या कुटुंबाला न्याय देण्याचीच सरकारची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दिशा सालियनच्या मृत्यूबाबत तिच्या आईवडिलांनी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेऊन आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं आहे, त्यामुळे त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेनेच्या संजय गायकवाड यांनी सभागृहात केली होती. त्यावर देसाई यांनी ही प्रतिक्रिया दिली. या मुद्द्यावरून सभागृहात गदारोळ झाल्यानं कामकाज 10 मिनिटं तहकूब करण्यात आलं. कुणाल कामरा यांची एकनाथ शिंदे यांच्यावरील व्यंगात्मक कविता पुन्हा वाचणाऱ्या सुषमा अंधारे यांच्यावर विशेषाधिकार भंगाचा प्रस्ताव शिवसेनेच्या रमेश बोरनारे यांनी सभागृहात मांडला. अंधारे यांच्यावरील हा प्रस्ताव स्वीकारून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. अंधारे यांनी मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेल्या वक्तव्याची देखील खिल्ली उडवली आहे असं बोरनारे म्हणाले. हा प्रस्ताव स्वीकारून त्यावरील निर्णय अध्यक्ष घेतील असं पीठासीन अधिकारी संजय केळकर यांनी स्पष्ट केलं. राज्यातील प्रधानमंत्री आवास योजनेची प्रतीक्षा यादी आता संपत आली असून ज्यांना अजून घरं मिळालेली नाहीत त्यांच्यासाठी नव्यानं सर्वेक्षण करण्यात येईल, तशा सूचना दिल्या जातील अशी माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आज विधानसभेत दिली. आतापर्यंत 14 लाख मंजूर घरकुलांना पहिला हप्ता देण्यात आला आहे अशी माहितीही गोरे यांनी यावेळी दिली. कामं घेऊनही कामं न करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई केली जाईल, पुढे त्यांना कामं देताना या बाबींचा विचार केला जाईल असंही त्यांनी सांगितलं.